आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
खासदार राजु शेट्टी यांना शिरोळात वाढता पाठिंबा, वेगवेगळ्या पक्षांना पडलं भगदाड, दोन तालीम मंडळे स्वाभिमानीच्या गोटात. शिरोळात खासदार राजु शेट्टी यांना पाठिंबा वाढला आहे. आज वेगवेगळ्या तरुण मंडळांनी आणि तालीम मंडळांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश केला. फिरंगाई तालीम मंडळ आणि गोडीविहीर तालीम मंडळ स्वाभिमानी शेतकरी संघटनेत आज सहभागी झाले. शिरोळातील नेते पंचायत समितीचे सदस्य सचिन शिंदे यांनी आज या प्रवेशाची घोषणा उदगाव येथे जाहीर व्यासपीठावर केली. या दोन्ही तालीम मंडळाच्या ताकदी शिरोळात प्रचंड प्रमाणात आहेत. या प्रवेशामुळे शिरोळच्या राजकारणाला मोठी कलाटणी मिळणार आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.